पस्तीशी जेव्हा क्रॉस करतो ना आपण मैत्रिणींनो, तेव्हा आपल्या शरीरामध्ये ना बरेच चेंजेस होत असतात. आणि आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला हॅपी फिट हाऊसवाईफ राहायचं असेल आफ्टर पस्तीसशी पण, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पस्तीस ते चाळीशी म्हणजे, तर हा व्हिडिओ ना आज मला असंच वाटलं की बनवावा, म्हटलं चला बनवूयात. तर काय होतं ना, आपण सर्वांसाठी सर्वच करतो आणि शेवटी आपल्यासाठी आपण काहीच उरत नाही. पस्तीशीनंतर अनेक गृहिणींच्या मनामध्ये कुठेतरी असं येतं की मी जशी होते ना तशी राहिलीच नाही आहे. ठीक आहे, वयानुसार बदल होतात, तरीसुद्धा माझं वजन खूप वाढलेलं आहे, जे मी इतके दिवस मॅटरच नाही केलं. माझे केस पांढरे झालेले, रफ झाले, विरळ झालेले आहेत. पूर्वीसारखी माझ्याकडे ऊर्जाच नाही आहे किंवा असं तेज चेहऱ्यावरचं असतं ते वाटत नाही आहे. आरशात पाहिलं की आपल्याला तेच जाणवत राहतं सदानकदा की मी पूर्वी म्हणजे मी जशी होते तशी नाही राहिलेली आहे किंवा मला जशी मी पाहिजे तशी मी नाही आहे. आणि त्यात घरात पण कोणी आपल्याला विचारत नाही की तू कशी आहेस, कारण everybody take us for granted की घरात सगळं तर चांगलं आहे, तुला काय झालं आहे. पण मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, तुमची किंमत ना शरीराच्या मापात नाही तर तुमच्या त्यागात, कष्टात आणि प्रेमात आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आठवण करून देणार आहे की तुम्ही थकलेल्या नाही आहात, तुम्ही फक्त विसरल्या गेलेला आहात, तेही स्वतःकडूनच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणते बदल करायचे आहेत आपल्याला हळूहळू प्रेमाने, तेही स्वतःसाठी. चला पहिले सुरुवात करूयात. तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत की पस्तीशीमध्ये ना शरीरामध्ये नक्की काय बदल होतात. पस्तीशीमध्ये शरीरात काही नैसर्गिक बदल होतात, ते म्हणजे मेटाबॉलिझम स्लो होतो, आपली डायजेशनची जी पॉवर असते ती कमी होते. म्हणजे आपण काही खाल्लं ते थोडंसं पचायला वेळ लागतो, म्हणजे मेटाबॉलिझम आपला होतो स्लो. हॉर्मोन्स चेंजेस होतात, त्यामुळे प्रचंड आपले मूड स्विंग्स होऊ शकतात, चिडचिड होते, थकवा निर्माण होतो, डलनेस वाटतो, वजन पटकन वाढतं किंवा वाढलेलं वजन पटकन कमी होत नाही, सांधेदुखी असेल, पाठदुखी होते, हे सगळं सुरू होतं. पण हे सर्व नॉर्मल आहे, पण आपण ह्यावर कंट्रोल आणू शकतो. कसा ते तुम्हाला सांगते. सर्वात आधी मानसिक आनंद शोधायचा आहे. पहिल्यांदा आपण खुश राहायला शिकायला पाहिजे, कारण माहिती आहे का, तुमचं शरीर नाही तर तुमचं सर्वात जास्त मन थकलेलं असतं. सततच्या जबाबदाऱ्या, अपेक्षा, स्वतःकडे दुर्लक्ष ह्यामुळे ना तुम्ही तुमचा मानसिक आनंद एकदम झिरो करून घेतलेला असतो. त्यामुळे तुम्हाला जास्त थकल्यासारखं वाटतं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, एकतर अपराधीपणाची भावना असते, ती आपल्याला आधी सोडायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःसाठी आता वेळ काढताय थोडासा, मग लगेच मनात काय येतं, अरे हे काम बाकी आहे माझं, मी मुलां किंवा मी अशी मस्त आराम करते तर घरातले काय विचार करतील, किंवा मुलांकडे लक्षच द्यायला पाहिजे होतं का आपण. हे गिल्ट आहे ना, हे पहिल्यांदा सोडा. कारण कसं, आपण जर व्यवस्थित असू ना तरच आपण इतरांना व्यवस्थित ठेवू शकू. त्यामुळे अपराधीपणाची भावना सोडायची आहे. त्यानंतर सकाळची दहा मिनिटं ना तुमच्या स्वतःसाठी द्यायची आहे. कोणी नको, कोणतीच जबाबदारी नको. ते सकाळच्या दहा मिनिटमध्ये फक्त तुम्ही, तुमचा श्वास, डोळे बंद करायचे आणि स्वतःला विचारायचं, आज मला ह्या दिवसाकडून काय हवं आहे, आज मला माझ्या कोणत्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, आज मला स्वतःसाठी काय करायचं आहे. बस इतकंच. बघा तुमचं लाईफ किती आनंदाने चेंज होईल. नंतरचा गोष्ट आहे ती म्हणजे तुलना. तुलना, कंपॅरिझन हा सर्वात मोठा शत्रू आहे. शेजारची बाई असेल किंवा नातेवाईक, सोशल मीडिया. सोशल मीडियावर आजकाल आपण बघतो की वाव, हजबंड किती छान आहे, तिचे किती हौशी आहे, तिच्या घरचे किती हौशी आहे, तिला किती भारी आहे, तिचंच किती छान आहे, किती सदा आनंदी राहते. पण मा सांगू का, आपल्याला त्यांच्या घरातलं आतलं काहीच माहिती नसतं. तुम्हाला तुमचं जर आयुष्य दुःखामध्ये टाकायचं असेल तर तुलना करा. तुम्हाला जर तुमचं आयुष्य आनंदात करायचं असेल तर तुलना बंद करा. कारण तुमचं आयुष्य तुमच्या वेगाने चाललेलं असतं, दुसऱ्या कोणाच्या नाही. नेक्स्ट पॉईंट म्हणजे स्वतःशी प्रेमाने बोला. रोज आरशात पाहून म्हणा ना स्वतःला, मी माझ्या परीने सर्वोत्कृष्ट करते, मी थोडी थकली आहे पण हरलेली नाही. हे शब्द हळूहळू तुमचं आयुष्य बदलून जातील. तुम्हाला स्वतःबद्दल जास्तीत जास्त प्रेम निर्माण करायला लावतील. मग येतो तो म्हणजे आपला आहार. तर आपल्यापैकी बऱ्याच गृहिणींना असं मानाय मानलेलं असतं की खाऊन झालं ना मग माझ्याकडून कामं होत नाही, मला फार आळस येतो, नकोच, त्याच्यापेक्षा काहीच नको, फक्त सकाळचा एक कप चहा घ्यायचा आणि मग कामाला लागायचं. कामं करत राहायची, परत दहा वाजता थोडासा चहा प्यायचा, म्हणजे त्या चहाने एनर्जी येते असं वाटतं आणि पुन्हा कामं करायची आणि मग नंतर जेवायचं. असं अजिबात करायचं नाही, कारण जसं जसं आपलं वय वाढतं ना तशी तशी आपल्याला एनर्जीची गरज असते. मग ही एनर्जी तुमची सकाळपासूनच सुरू होते. मग सकाळी कोमट पाणी प्या, भिजवलेले बदाम अक्रोड खा, त्यानंतर नाश्ता करा, त्यामध्ये पण हेल्दी ऑप्शन्स ठेवा, दुपारचं जेवण हेल्दी ठेवा, घरचं फळं तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा, मग चणे वगैरे असतील ते तुमच्या आहारामध्ये ठेवा. रात्रीचं जेवण हलकं फुलकं घ्या आणि लवकर जेवायचा प्रयत्न करा. झोपायच्या निदान दोन तीन तास तरी तुम्ही आधी लवकर जेवा. ह्यामुळे ना तुमचं पोट चांगलं राहणार आहे आणि पोट चांगलं असेल तर मन चांगलं, मन चांगलं तर मूड चांगला. पुढचं पॉईंट म्हणजे घर बसल्या फिटनेस. जिमला जायला वेळ नाही आपल्याला, हरकत नाही, पण ॲटलिस्ट तीस मिनिट चालू तर शकतो. बाहेर जायला वेळ नाही, घरातल्या घरात तीस मिनिट चालू ना, किंवा वॉक ॲट होमच्या खूप छान छान एक्सरसाइजेस ऑनलाईन यूट्यूबवर आहेत की ज्या आपल्या फक्त दोन आपल्या टाईल्स एवढी जागाच घेतात, तेवढीच लागते आपल्याला जागा आणि आपण तीस मिनिट आरामात एक ते दीड मैल चालू शकतो.
तेही शक्य नाही तर आपण ॲटलिस्ट योगा तर घरी करू शकतो ना. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसे योगासनं करा. त्यानंतर घरातली कामं जी असतात ते आपण आता फरशी पुसतो, आपण मॉपने पुसतो मोस्टली, पण जी ते अशी वाकून हाताने पुसतात ना त्याच्याने पण आपला व्यायाम होतो. त्यानंतर स्ट्रेचिंग करत जा, कारण आपले मान, खांदे, पाठ, पाय ह्या सर्वांना ना स्ट्रेचिंगची फार आवश्यकता असते, जी आपण आजकाल विसरतो. सो येस, हे पण नक्की करायचं. आणि त्यानंतर म्हणजे झोप आणि स स्वतःची काळजी. सात ते आठ तास झोप आपल्याला फार मॅन्डेटरी आहे. झोपेच्या आधी एक तास तरी मोबाईल बंद हवा त्या, आणि हलकं एक पुस्तक वाचायचं असेल तर पुस्तक वाचा, नाहीतर ध्यान करायचं असेल तर ध्यान करा आणि झोपा. म्हणजे तुमची झोप शांत होईल आणि तुम्ही क्रँकी चिडचिडे होणार नाही. आणि आठवड्यातला एक दिवस सेल्फ केअरला नक्की ठेवा. यामध्ये तुम्ही पार्लरला जायचं तर पार्लरला जा, हेअर स्पा घ्या, नाहीतर मग घरच्या घरी मस्त तेलाने मसाज करून छान रिलॅक्स व्हा, फेस पॅक लावा किंवा एखादा मस्तपैकी आवडता मूव्ही बघा. ही लक्झरी नाही, ही गरज आहे जी आपल्या स्वतःसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर सोपं रुटीन ठेवायचं आपलं, जे काही असेल ना एकदम मिनिमलिस्टिक आणि सोपं रुटीन. तर मैत्रिणींनो, आज जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दुर्लक्षित नाही, तुम्ही कमजोर नाही, तर तुम्ही तुमचं आयुष्य संपवलेलं सुद्धा नाही. पस्तीशीनंतर स्त्री संपत नाही, ती अधिक समजूतदार, अधिक मजबूत आणि अधिक सुंदर बनते. आजपासून स्वतःला निवडा, पुन्हा निवडा, जसं तुम्ही सगळ्यांना निवडलं वर्षानुवर्ष. तुमचं आरोग्य, तुमचा आनंद, तुमचं हसणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्समध्ये फक्त एक लिहा, मी महत्त्वाची आहे स्वतःसाठी. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठीच.